There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.
नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश कदम, ब्युटिफुल कोकण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनल्सवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, चाललो आहे आता हेदवी बीचवर आलो आहे. चाललो आहे याच्यासाठी की थोडं शूट वगैरे करायचं माझं, त्याच्यासाठी चाललो आहे. तर म्हटलं जाता जाता मग एक छोटासा व्लॉग पण होईल आणि तुम्हालासुद्धा आता पाहता येईल. संध्याकाळच्या मित्रांनो 5:15 झालेत. आता शुभम चालला आहे माझ्यासोबत आणि साहिल आहे. तर साहिल काय म्हणशील, काय ताडीमाडी प्यायला जाऊया काय? सकाळी विचार होता ताडीमाडी प्यायला जाऊया, पण दुपार झाली होती, 11 वाजले होते. मग तिकडे जर ताडीमाडी प्यायची असेल ना, सकाळचा नीरा वगैरे प्यायचा असेल तर सकाळी 8-9 वाजता जायचं, तर आपल्याला फ्रेश भेटतो, बरोबर घेणार आहे. नंतर मग ते माडी वगैरे कन्वर्ट करतात, कारण माडी तुम्ही दिवसभर विकला या दुसऱ्या दिवशी पण विकू शकता असं असतं. तर नीरा असतो ना, तर सकाळी सकाळी फ्रेश घ्यायचा असतो. तर आता तिकडे चाललं हेदवीला. आणि आता समुद्रकिनारा म्हटला तर नारळ आणि फोपलीच्या बागा तर तुम्हाला माहितीच असतील, तर त्यासुद्धा पाहता येणार आहे. आणि बामणघळ ही सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर बीचवर उतरणार आहे, पाण्यामध्ये उतरणार आहे. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय जरा एक्स्ट्रा द्यायचं विचार चालू आहे. आणि अजून काही एक्स्ट्रा माहिती जी देणार आहे, जी आता मी स्पर्धा परीक्षांमधली जी काही इन्फॉर्मेशन आहे ती जी तुम्हाला महत्त्वाची आहे, आपल्या लक्षात असायला गरजेचं आहे, तर तीसुद्धा तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. तर चला तर मित्रांनो सुरू करूया. आता एकदा शुभम गेला होता डॉक्टरच्याकडे, तर तो आता गोळी घेऊन येतोय. गोळी घेतली असेल की माहीत नाही, की गर्लफ्रेंडजवळ बोलत राहिला. तर तो एकदा येऊ दे, मग आपण जाऊया. ठीक आहे. इकडे काय कालभैरव ट्रॅव्हलचे बुकिंग मॅनेजर आलेले आहेत, मागे धावतात बघा. अरे वा, रामो रामो पळाला काय? ठीक आहे. आणि हे माझ्या इकडे या साईडला इकडे आहे साहिल भाऊ आहे. साहिल हाय कर रे, थांब, दिसत नाही का साहिल? आणि इकडे संकेत भाऊ आहे. हा अनुसया हॉटेलमध्ये असतो, जिकडे आता हेदवीला ना आम्ही सकाळी नाश्ता वगैरे केला होता, तर तिकडे हा संकेत भाऊ असतो. कधी गेलात ना तर फुकट मागा, पैसे देऊ नका याच्याकडे. ए पैसे घेशील का रे लोकांच्याकडून?
हा शुभम आले आहे, शुभम आला.
50% तरी डिस्काउंट देशील काय?
आज येईल ना बिंदास.
देईन ना? बघ, ब्युटिफुल कोकणचं नाव घेतील पोरा. ठीक आहे, नाही दिलं तर माझ्याकडून घे. हां, तर आज संकेत भाऊ भेटेल. कधी जर तुम्ही गेलात ना अनुसया हॉटेलमध्ये, एक छान आहे, राहण्या खाण्याची सोय आहे. जर तुम्ही मुंबईवरून जरी तुम्ही येत असाल आणि जर राहण्याची जर सोय असेल हेदवी गुहागरमध्ये, तर अनुसया हॉटेल आहे. AC non AC rooms आहेत. AC पण आहे ना भाऊ?
नाही, AC नाही.
AC नाही का? तर AC लावून घेतील, काय टेन्शन नाही. ठीक आहे. आता इकडे शुभम आला. शुभम काय धुरला पाडतोय, खडसूड पाडतोय वाटते, है ना? चला जाऊया ना रे भाऊ, जाऊया का?
ओय.
हा भाऊ, जाऊया.
खातंय की पितंय? चला मग मित्रांनो, आता सुरू करूया. थोडीफार रायडिंग पण दाखवतो आणि मग पुढच्या ब्लॉगला सुरुवात करतो.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart it race. So catch me if I fall. I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आता पोहोचलो हेदवी बीचवरती. काय नजराणा आहे मित्रांनो, एक number. Wow, what a feeling right now I am taking. तर मित्रांनो, भारी वाटते एकदम, मस्त मजा येते. आणि इकडे तर आता सध्या पब्लिक वगैरे कोणीच नाही बघा. खूप फेमस बीच आहे. फेमस या कारणाने आहे कारण इकडे बामणघळे आहे, जी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक प्रसिद्ध आणि एक नंबरची आहे. आता भरतीचा वेळ नाही, आता ओटी आहे. थोड्या वेळानंतर भरती येईल. आता भरतीचा टायमिंग सांगतो. भरती आणि ओटी ही नेमकी काय येते, तर चंद्र, पृथ्वी आणि सूर्य ह्या तिघांच्या गुरुत्वाकर्षणामुळे भरती आणि ओटी येत असते. तर भरती आणि ओटी ह्या दोघांच्या दरम्यान जो टायमिंग आहे ना, तो टायमिंग तुम्हाला सांगतो. 12 तास 20 मिनिटाने प्रत्येकी भरती आणि ओटी येत असते. आणि संदर्भ तुम्हाला जर पाहिजे असेल तर तात्यांचा ठोकला हा रेफर तुम्ही करू शकता, त्याच्यामध्ये ही इन्फॉर्मेशन आहेच. आणि दुसरी गोष्ट, आता पाणी आदळून आदळून मग घळे वगैरे निर्माण होते. तर तिकडे आता आपण त्या साईडला, मागच्या साईडला जिकडे ते आता मंदिर दिसते ना, त्याच्या तिकडे आपल्याला थोडंसं 5 मिनिटं पुढे चालत गेलो ना तर आपल्याला बामणघळे दिसणार आहे. मजा येते बऱ्यापैकी. मी शूट केला, सिनेमॅटिक पण थोडा घेतला आहे, तुम्हाला समजेलच. एकदम भारी झालंय काम. शुभमने आपल्या यावर मेहरबानी केली आणि मस्त काम केलंय. आणि आयफोनमध्ये सर्व शूट करताना आयफोन 14 आहे आता सध्या. गोप्रो सध्या आता बंद केलाय, म्हणजे ते इकडून तिकडून ट्रान्सफर करणं डेटा, व्हिडिओज वगैरे. तर त्याच्यामुळे मी म्हटलं आता आयफोनवरच सर्व शूट करूया. आयफोन क्लिअरिटी एक नंबर देते, व्हॉइस पण छान देते. तर आता आपण चालत चालत जाणार आहोत तिकडे बामणघळे पाहायला. तर चला मित्रांनो, जाऊया तिकडे आता. हे जाऊया ना. तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय बामणघळे जवळ. तुम्हाला आता बामणघळे दाखवणार. मागच्या साईडला शुभम आहे आणि तिकडे साहिल आहे. तर दाखवतो आता पुढे जाऊन कसं आहे. आता भरती नाही ना, आता ओटी आहे, तर त्याच्यामुळे आता पाणी उडताना दिसणार नाही आहे. पण तरी सुद्धा घळई काय आहे ना ते तुम्हाला प्रकार दाखवणार आहे.
हे बघा, आता इथे आपल्याला जायचं आहे पुढे. तर इथून पाणी येत आहे बघा. तर मित्रांनो, त्या साईडला आहे तिकडे जयगड बंदर आहे, जे खाजगी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं आहे तिकडे महाराष्ट्र जिल्ह्यातील मासे हवाबंद करणं आणि एक्सपोर्ट करणं, तर महाराष्ट्रातील पहिली कंपनी आहे जी आहे दीपक शेठ यांची. आणि त्याच्यानंतर मग तिकडे समोर गेला तर तुम्हाला जयगडची तुम्हाला जेटी भेटेल. जेटी पकडून तुम्ही गणपतीपुळ्याला जाऊ शकता. आणि गणपतीपुळ्याजवळच नारळ संशोधन केंद्र आहे. 2 सप्टेंबर नारळ दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि तिथेच मग नारळ संशोधन केंद्र भाट्टेला आहे. आणि आता बघा, समुद्रावर आता पूर्ण अंधार आला आहे आणि आता सूर्य मावळताना तुम्हाला दिसेल. बघा काय व्ह्यू आहे. आणि छोट्या मोठ्या गावातील ज्या बोटी आहेत ना, त्या बघा मच्छी घेऊन येत आहेत, तुम्हाला दिसत असतील या साईडला. ते बघा, भारी वाटतं एकदम, छान आहे एकदम. तर इथेच आता मी व्हिडिओचा एंड करतोय. आता मी घरी जाणार आहोत.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too.